नमस्कार. आज आपण पावटा जो आहे त्या पावट्याची रस्सा भाजी करत आहोत. आणि रस्सा भाजी करताना प्रथम आपण ह्या पावटा जो आहे तो निवडलेला आहे आणि मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता थोडंसं तेल टाकून आपण हा डाग पडेपर्यंत भाजणार आहोत पावटा. तर मी थोडंसं तेल टाकते. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला पावटा मी यामध्ये टाकत आहे. थोडीशी हळद टाकून घेणार आहोत आपण भाजताना. हे वाटण करण्यासाठी मी 2 बारीकसर कांदे मध्यम ते बारीक चिरून घेतले होते, खोबरं चिरून घेतलं होतं पातळ, टोमॅटो, आलं, कोथिंबीर आणि लसूण हे मी सगळं एकत्र कढईमध्ये भाजून घेतलं होतं, ते वाटायचं आहे आणि त्यातच कोथिंबीर परतताना टाकली होती. ते चांगलं भाजलं, त्याचं वाटण मी करत आहे आता मिक्सरवर. आता मी सांगितलं होतं ते वाटण मी आता हे वाटून घेतलेलं आहे. आपण ते पावटे तेलात फ्राय केलेले ते काढून घ्यायचेत, काढून घेतलेत आणि ह्याच कढईमध्ये मी आता ह्या पावट्याच्या कालवणाला मी फोडणी देते. राई, जिरे टाकते मी. हे जे मी वाटण करून घेतलेलं ना ते वाटण आता टाकते. हे फ्राय करायचं आहे. परत थोडीशी मी हळद घालते. मी घरी बनवलेलं जे आहे ते तिखट आहे आणि ते आता हे कालवण भाकरी बरोबर खायचं आहे, तर बऱ्यापैकी तिखट हवं म्हणून हे मी टाकत आहे. तुम्ही तुमच्या घरी जसं तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाका. त्याबरोबर हे फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व खडे मसाले आहेत ते खडे मसाले मी वाटून घेतलेले आहेत. सर्व खडे मसाले जे आहेत ते त्याचं पावडर मी त्यात टाकत आहे. ते देखील मी घरी बनवलेली आहे.
आता ह्याचं हे तेल सुटलेलं आहे फ्राय करताना. थोडीशी हिंग मी घालत आहे, हिंग पावडर, स्वादही चांगला येतो त्यामुळे. आता आपण परतून घेतलेले वाटाणे ह्यात टाकत आहोत, कारण कांदा वगैरे मी लोखंडाच्या कढईत भाजून घेतलेला होता. चव खमंग येते लोखंडाच्या कढईत ज्यावेळेस कांदा वगैरे भाजतो त्यावेळेस. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. हे जे घाटी मसाला, सर्व खडे मसाल्याची पावडर आणि ही हळद, हे मी तिन्ही घरी केलेलं आहे आणि घरी केल्यावर त्याचा स्वाद, अरोमा अतिशय छान येतो आणि स्वादिष्ट भाजी होते. ते मिक्सरमध्ये वाटण होतं, ते वाटण मी स्वच्छ धुवून ह्यात टाकत आहे. 10 मिनटं ही आपण वाटणात परतलेली होती. आणि आता मी गरम करत ठेवलं होतं ना पाणी, मी कांदा वगैरे कढईत भाजून घेतला होता, त्यातच मी गरम केलेलं आहे पाणी. ते पूर्ण पाणी मी ह्यात घातलेलं आहे. हा भाकरी बरोबर खाण्यासाठी रस्सा बऱ्यापैकी मी केलेला आहे आणि मीठ घातलं नव्हतं ते मी मीठ घालते चवीनुसार. आणि हाच मी आता रस्सा जो आहे तो भाताबरोबर खायचा आहे. आता ह्यात सैंधव मीठच मी वापरते, ते चवीनुसार आपण टाकत आहोत. आता ही आपण भाजी अर्धा तास होऊ देणार आहोत. हे आता आपली पावट्याचा रस्सा कालवण. आता ह्याला कालवण का म्हणतात? कालवण म्हणजे भाकरीबरोबर कालवून खाण्यासाठी ते कालवण, म्हणून याला कालवण म्हणतात. हे झालेलं आहे आपलं. तुम्हाला अजून रस्सा करायचा असेल तर गरम पाणी टाकू शकता. हे झालेलं आहे.
ही पावट्याचं रस्सा तयार आहे. तर भाकरी, हा पावट्याचा रस्सा, भात.